हॅलो, नमस्कार, कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज बाहेर चाललो आहे. आज उद्या आहे उत्तरायण म्हणजे संक्रांती आणि आम्हाला पतंग घ्यायचं आहे, तर आम्ही निघालो बाहेर. चला तर आमच्यासोबत सोबत तुम्हाला घेऊन जाऊया. ओके, कंटिन्यू. आणि हो, सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर चांगले चांगले व्हिडिओज येतील. तर आम्ही आता निघालो आहे घरामधून. चला. तर इकडं पूर्ण माहोल आहे, बघू शकता. पूर्ण माहोल उत्तरायणवाला हा आहे. इकडे सगळे घेऊन बसलेले आहेत खाली. चला, पहिलं कुठं जायचं ते विचार करूया. फिरकी घ्यावी की नाही समजतच नाही, पण पतंग तर घ्यावं, घ्यायचीच आहे. किती की आहे पतंग? तर आता तर आम्ही घेतले आहे पतंग, घेतले, धागा घेतलाय आणि आता विचार असा चाललाय की आपण गार्डनमध्ये जाऊया. तर आम्ही आता निघालोय गार्डनमध्ये, तुम्ही बघू शकता, दाखवतो तुम्हाला. हम्म. मस्त असं गुलाबी गुलाबी वाटतंय, लय भारी वाटतंय. तिकडे गार्डन पाशी गेलो तर अजूनच भारी वाटेल. तर चला आता भेटूया तुम्हाला गार्डनमध्ये जाताना, गेल्यानंतर सॉरी. आहे चर्च आणि इकडे आहे प्रिन्सीची शाळा, बघू शकता. तर आता गार्डन पाशी आलेलो आहे, पण एकच घोडा गाडी दिसते इकडं. बाकी खूप सगळं खेळायचं असतं, कारण हा असा आहे वीक डेज आहेत, त्याच्यामुळं सगळं काही बंद झालंय. बाकी नाही गार्डन खुलं आहे की नाही. तर आपण पुढच्या दरवाजाने जाऊ, तिकडे आईस्क्रीमवाल्याच्या तिकडून जाऊया. चला तर आता आपण एंट्री करूया गार्डनमध्ये. कोण, अरे बापरे, सगळी कपलच आहेत. असलं भारी वाटतं संध्याकाळच्या टायमाला, खूप भारी वाटतं. पण आता पोरं वगैरे कोण नाही, सगळे कपल कपलच आहेत. ही आहे तापी नदी, असली भारी वाटते आता. पूर्ण पूर्ण गुलाबी गुलाबी झालंय सगळं. रिफ्लेक्शन खूप छान येतोय. तिकडं झुला येतो मग तिथे त्या झुल्यावर जा, पोरं येतात. आम्ही पूर्ण चुकीच्या टायमावरती आलेलो आहोत, कारण सगळी कपल कपली बसली तिकडे. आणि दे
मैं झूला तो करो.
પહેલા તો બહુ ભીતી રહું તું.
मम्मी झूला.
पूर्ण गार्डन असं पोरांसाठी खेळण्यासाठी सामसूम झालेलं आहे, कारण आम्ही चुकीच्या टायमाला आलेलो आहोत. पण एकच मुलगी आहे, बाकी सगळे सगळे कपला कपले आहेत. बघू शकता तुम्ही. पण व्ह्यू खूप छान येतो. संध्याकाळचं पाचच्या टायमाला यायला हवं होतं, पण उशीर झाला यायला. नेक्स्ट टाइम येऊ लवकरात लवकर. पाडतो. हम्म?
हा ना.
नीट कर, उलट कर.
कुठे बसा?
हे बघ, पडले सगळे. उलट किती करतेस? बस, चल चल आता घरी चल.
सगळं पडतंय.
बस झालं, चल. रात्र झाली बघ.
तिथे बसू.
पूर्ण पूर्ण रात्र झाली, पूर्ण रात्र झाली बघ.
कुत्रा पण येतो. कुत्रा पण आहे.
कुत्री पण येत आहेत, कुत्री येत आहे का तरी? सगळ्या लाईट चालू झाल्या. चल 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 चल.
मला काय माहिती.
नाही येत. तर आता आम्ही निघालो घरी. पूर्ण सात वाजून गेलेत आणि सात वाजले तर एवढा अंधारा झालाय. आम्ही निघालो आता घरी. पाणीपुरी खाल्ली, पण बिलकुल टेस्टलेस होती, बिलकुल टेस्टी नव्हती. बाकी आम्हाला एकच जागेवरती फक्त पाणीपुरी आवडते, पण म्हणतात ना की पैसा आला का सगळं जातं, टेस्ट वगैरे सगळं जातं.
चुकीचा टाइम आहे आपण आला. आणि इकडे आहे स्वामी विवेकानंदजी
त्यातली गोष्ट होती.
ची मूर्ती इकडे ठेवली आहे.
आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि आम्ही तिथे जिथे आम्हाला आवडते तिथेही थोडा टेस्ट बिघडलाय, कारण की तो व्यक्ती पण नाही आता जो पाणीपुरी बनवतो.
इकडे हे नवीन बनले. ही चालली सुरतची लाईफ लाईन. आणि ही आहे इथली हायस्कूल.
तर काय करणार, एकदम बकवास. आणि आता पाणीपुरी खाणं ही म्हणजे एकदम जिभेला असं होतं ना, एवढं तिखट लागलंय.
पूर्ण कपल वगैरे बसलेले आहेत, पण म्हातारे म्हातारा पण बसलेले आहे तिकडं.
पण काय करणार ना, चव जिभेला चटके भेटल्याशिवाय आपल्याला काय हे भेटत नाही. आईस्क्रीम आम्ही आता चाललो आईस्क्रीम खायला. चला दाखवते तुम्हाला.
किती हो?
तर आम्ही आता आईस्क्रीम घ्यायला गेलो. तिथे एक छोटूसा किस्सा झाला, जो म्हणजे मी त्या व्यक्तीला विचारलं की उद्या तुमची पण रजा असणार की नाही, तर तो विचारा नाही म्हटला की आमचं रजा नाही, कारण बारा महिने चालू ठेवावं लागतं, तीनशे पासष्ट दिवस चालू, म्हणजे धीमं धीमं चालतं. ही एक रियालिटी आहे की स्वतःची दुकान असो किंवा धंदा असो, तुम्हाला कामधंदा तर करावाच लागेल. पण लाईक जर आपण नोकरीपेशा असेल तर नक्कीच रजा भेटते. शनी रवी रजा असते, रविवारी आज उद्या त्योहार आहेत. पण स्वतःचा जेव्हा धंदा खोलतो त्यावेळेस बिलकुल बिलकुल रजा पाडू शकत नाही. हे एक गोष्ट आहे. त्या त्या व्यक्तीने मला हेच म्हटलं की बाबा जर रजा पाडली तर भाडा चढेल, लाईट बिल चढेल आणि उद्या फुल ऑन धंदा होणार आहे. तर एवढं माझी गॅरंटी आहे की हा ह्या व्यक्तीचा फुल ऑन धंदा होणार आहे. कारण उद्या आणि परवा दोन दिवस शाळेला सुट्टी. सो गार्डनमध्ये जेवढी लोकं येतात ना तेवढ्यांना माहिती आहे की इथे वस्तू भेटणार. आणि तिथून आईस्क्रीम वगैरे थंडी असेल, मुलांचं तर आपल्याला माहितीच असतं की थंडीमुळे मुलं खातातच खातात आईस्क्रीम. थंडी असो किंवा गरमी, मुलांना आईस्क्रीम देतातच देतात. बट नो डाऊट आता दोन ते तीन दिवस झालं तिकडे थंडी पडते, बाकी तर थंडी वगैरे काही पडत नाही सुरतमध्ये, तेवढी नाही, गावच्यासारखी बिलकुल पडत नाही. पण उद्या आणि परवाच्या वेळी सुट्टी असेल त्यावेळेस आईस्क्रीमचा धंदा, कारण तिथे आईस्क्रीमच नाही, तिथे खूप काही गोष्टी भेटतात, गुलाबजामुन, पेळम, खूप अशा गोष्टी भेटतात. तर आम्ही पतंग वगैरे पण घेतलीत आणि आता बाजारात निघालोय काय आणायला तर भाजी संध्याकाळच्याला. आता काय बनवायचं हे खूप मोठा विचार गोष्ट असतो आणि म्हणूनच आम्ही आता बाजारात जाऊ, भाजी घेऊन मग घरी जाऊ. मग चला तुम्हाला दाखवते, जर बाजारात भेटला व्हिडिओ शूट करायला तर शूट करूया. तर मला नाही माहिती व्हिडिओ कसा येतोय, काय येतोय, तरी मी कोशिश करते की व्हिडिओ छान यावा, तुम्हाला एखादा टॉपिक प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगावा, प्रत्येक गोष्टी सांगाव्या छोट्या छोट्या. पण नाही समजलं तर ठीक आहे यार, काय करू शकत नाही. तरीही सांगते तुम्हाला की सबस्क्राईब करा, पुढे खूप छान छान व्हिडिओज येणार आहेत, कारण आम्ही पुढे कुठेतरी चालतोय, त्यामुळे खूप छान व्हिडिओ येतील. तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडेल ना तरीही कमेंट करा, नसेल आवडला ना तरीही कमेंट करा, कारण स्टार्टिंग आहे या माझी छोटेसे व्हिडिओ बनवण्यासाठी.
तर माझी कोशिशच ही आहे की तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगायच्या, सुरतमध्ये कसं लोक धंदावाणी करतात, कसं सगळं मॅनेज करतात. तर छोटीशी कोशिश आहे. व्हिडिओ कसा येतोय ते मला बिलकुल आयडिया नाही आहे, तरीही तुम्ही कमेंट करा. मला चांगला येत असेल नक्की कमेंट करा आणि खराब येत असेल ना तरीही कमेंट करा. मला समजत नाही मी शूट काय करणार आहे, कसं करणार आहे, पण मी थोडी कोशिश करेल की better than day by day better होईल. सो चला मग आता मी निघते बाजारामध्ये, बाजाराला. Bye bye. तर आता आम्ही घरी पोहोचलो आहोत आणि तुम्हाला जसं म्हटलं की मी बाजारात चालले भाजी आणायला, तर विचार करायची गोष्ट आहे की ही पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्राम आहे, तर हे कितीचं असेल? एवढी महाग वस्तू भेटते सु शहरामध्ये की मी मी जेव्हा ते भाजीवाल्याकडे गेली आणि त्याला म्हटलं की मला ही शेंग हवी, कारण आज भोगे आहेत आणि भोग्यांना असं खातात. तर सकाळी घेवड्याची भाजी खाल्ली आणि आता शेंगा म्हणजे भोगे आहेत म्हटल्यावरती थोडंसं तर असायला सवय. तर मी म्हटलं शेंगांची आमटी बनवूया, पण ह्या शेंगा तिथे गेली आणि त्याला भाव विचारलं मी की बाबा किती रुपये असं किलो, म्हणजे किलो पाव किलो कसं भेटतं. तर त्यांनी जे मला सांगितलं त्याच्यावरती मी अशी म्हटली त्याला की बाई आम्ही करोडपती असायला हवं आहे, अजून एवढी महाग वस्तू दिली.
पुस्तक घोडा. Table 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 table
तर तो तर हसायलाच लागला, कारण ह्या शेंगा आपल्याकडे भेटतात फ्रीमध्ये.
काबत कबाट पेटी.
आमच्या घरी दोन झाडं होती शेकटाच्या शेंगाची आणि त्याच्यामध्ये एवढी सगळी यायची शेंगा की येता जाता लोक बोळ घेऊन जायचे आमच्याकडून, बाबा काढून द्या आम्हाला, काढून द्या आम्हाला, आणि आम्ही द्यायचो काढून.
मोबाईल बस पलस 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 कंपास कंपास.
आणि एवढूशा शेंगा नाही बरं का, एक एक दोन दोन किलो घेऊन जायचेत लोक. पण ह्या शेंगा लिटरली चाळीस रुपये पाव आहेत,
चोकलेट चॉकलेट गणित.
म्हणजे एकशे साठ रुपये किलो. आणि मी हे छोटे छोटे घेतले त्याच्यामुळे गावच्या साईड बघू शकता छोटे छोटे एकदम छोटे छोटे घेतलेत, ज्यामुळे जास्त येतील. पण चाळीस रुपये पाव खूप महाग आहे इकडे. आणि लोक अशी म्हणतात की तुम्ही शहरात राहता, तुमची मज्जा असते.
એક મારું નામ પૃથ્વીરાજ છે.
तर ह्या शेंगा मला किती दिवस पुरतील, किती दिवस माझी भाजी होईल किंवा आमटीमध्येच टाकेल मी, हे मला पण नाही माहिती.
મારું મારું શાળાનું નામ અંતાની એઆઈ દેસાઈ
पण ही एक चुकीची गोष्ट आहे की तुम्ही शहरात राहता, खूप छान मजा येते तुम्हाला, खूप फिरता वगैरे. तर सांगायचं हे एवढंच आहे की शहरामध्ये काही गोष्टी आहेत त्या खूप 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 महाग आहेत.
છે. હું સુરત શહેરમાં રહું છું.
जसं की मी पावटे म्हटली, घेवडा म्हटले, घेवडा तोही आत्ता तर सध्या स्वस्त झाला आहे, बाकी पन्नास ते साठ रुपयेचा पाव किलो भेटतो, भेटत होतं म्हणजे आता नंतर थोडं स्वस्त झालं आहे.
જંગલ જંગલમાંથી પસાર થતા શિશી કાળજી લેશો.
तर मी आणला होता, बाकी बाकी तर लोकांना असं वाटतं की खूप मजा आहे त्यांची. आम्हाला माहिती आहे की गावी सगळं काही आपण व घरामध्ये होतं आणि इकडे नाही होत बाबा. तर इकडे कशाला, म्हणजे नाही आहे तेवढे पैसे की आम्ही एवढं महाग वस्तू खाऊ. म्हणजे चाळीस रुपयाची पाव किलो ही शेंग, आणि ती पण मला वाटते ऑर्गॅनिक नसणार आहे. बट ठीक आहे, आता आजचं बघूयात, त्याच्यामुळं म्हटलं की घेऊया. सो आता आम्ही घरी आलो आहे आणि आम्ही खरेदी केलेली आहे पतंग. दाखव तर मग. सो <clears throat> पतंग खरेदी केलेली आहे आणि मी खरेदी केलेली आहे ही वाली पतंग, बघू शकता. ओके, एक मिनिट. वाली पतंग खरेदी केली. ही पन्नास रुपयाचा पंजा आहे हा. तर ही एक पतंग आहे ती दहा रुपयाची. आणि हे जे आहे बिना काचचं आहे धागा, बिना काचचा जो नॉर्मली धागा भेटतो तो आहे. आणि ही आमची चार लाखाची मुलगी. <laughs> असं आहे की चार लाख पन्नास रुपये झालेले ते या प्रोडक्टवरती खर्च, बघू शकता. आणि आईस्क्रीमचे वेगळे, पाणीपुरीचे वेगळे. So bye bye, thank you so much की आमचा व्हिडिओ बघितला तुम्ही. आणि <laughs> विचित्र पोरगी. सो आता आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. Thank you so much की तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला आणि सपोर्ट करा जरा, सबस्क्रायबर वाढवा. पुढे चांगले चांगले व्हिडिओज येतील, कारण आम्ही बाहेर चाललो आहे आता. सो खूप छान, आणि मी कोशिश करते की चांगले चांगले व्हिडिओज बनवेल. So thank you so much, bye bye, tata.